नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण दैनंदिन जीवन जगत असताना आपल्याला शासकीय किंवा प्रशासकीय विभागामध्ये खूप काम असतं. कदाचित हे काम करण्यासाठी आपल्याला अनेक फेऱ्या त्या इमारतीमध्ये किंवा त्या विभागाकडे किंवा त्या शासकीय कार्यालयामध्ये फेऱ्या माराव्या लागतात. परंतु मित्रांनो, आपलं काम हे वेळेवर आतापर्यंत झालंय असं कधीच नाही. त्यामुळे आपण जर एखाद्या कार्यालयामध्ये गेलो तर कार्यालयामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी जो अधिकारी असतो, ज्याच्याकडे आपलं काम असतं, त्या अधिकाऱ्याकडे आपण जर गेलो तर त्यावेळेस आपण आपल्या कामाची विचारपूस केली तर तो माणूस आपल्यावर भडकतो की आम्हाला तेच काम आहेत का, तुमचं काम होणार आहे, थोडा वेळ बसा, किंवा नेट नाही आहे, लाईट नाही आहे, प्रोसेसिंगला आहे, अशा अनेक उडवाउडीची कारण देतात. परंतु मित्रांनो, आपल्याला त्या क्षणी खूप राग येतोय. कदाचित आपण ते काम तिथेच टाकून निघून येतो. आपल्याला हे सुद्धा माहीत असतं की ही जी लोकं असतात, हे जे काही अधिकारी असतात, हे जे कर्मचारी असतात, ते लोकसेवक असतात. ते आपली कामं करण्यासाठी त्या ठिकाणी नियुक्ती केली असते त्यांना आणि त्यांनी आपलं काम वेळेवर करावं असं त्यांच्यासाठी बंधनकारक असतं. परंतु मित्रांनो, सर्रासपणे आपल्याला अशी अधिकारी मिळत नाही किंवा अशी काम करणारी माणसं मिळत नाही. त्यामुळे आपली चिडचिड होते, कदाचित आपलं कामसुद्धा होत नाही. आपण एखादा शब्द त्यांना बोललो तर ते डायरेक्ट बोलतात की तुमचं काम होणार नाही किंवा तुम्ही निघून जा वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी. अशा परिस्थितीमध्ये जर एखादा अधिकारी जर असा वागत असेल तर तुम्ही त्याला ठामपणे एक शिक्षा करू शकता, त्याला कामाला लावू शकता. मी जे तुम्हाला या ठिकाणी जे सांगत आहे ते जर तुम्ही केलं तर तुमचं काम कधीच अडणार नाही. जर समजा एखादं काम तुम्ही घेऊन त्या कार्यालयामध्ये गेलात तर संबंधित अधिकारी जर असेल तर तुम्हाला तो बोलून तुम्हाला खुर्ची देईल आणि तुमचं काम पहिले करल. असं तुम्हाला प्रश्न पडला असेल, असं नेमकं काय आहे की जेणेकरून ह्या जर गोष्टी केल्या तर तो अधिकारी वटणीवर येऊ शकतो, तो अधिकारी चांगलं काम करू शकतो. तर सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे एक अभिप्राय नोंदवायचा असतो आपल्याला. आपण एखाद्या कार्यालयामध्ये गेलो किंवा एखादं काम घेऊन जर आपण एखाद्या प्रशासकीय इमारतीमध्ये गेलो किंवा कोणत्याही अधिकाऱ्याकडे, आता अधिकारी कोण तर पंचायत समिती असो, ग्रामपंचायत असो, महानगरपालिका असो, नगरपालिका असो, कोणत्याही प्रशासकीय इमारतीमध्ये किंवा कोणत्याही अधिकाऱ्या, कोणत्याही शब्द वापरतोय बघा, लक्ष द्या, कोणत्याही अधिकाऱ्याकडे जर तुम्ही गेलात आणि तुमचं काम जर होत नसेल तर त्याच्या कार्याचा तुम्ही जर अभिप्राय नोंदवला. आता Abhipray mhanje kay, तो नोंदवायचा कसा, तो नोंदवल्यानंतर काय होतो, अभिप्राय नोंदवायचा अधिकार नागरिकांना आहे का, त्यामुळे त्या अधिकाऱ्यावरती काय ॲक्शन होऊ शकते, याविषयी जर तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. कारण मित्रांनो, अनेक महत्त्वाचे अपडेट, महत्त्वाचे न्यूज, योजना असो किंवा क्रीडा असो, शैक्षणिक असो, अशा अनेक गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. त्याच पद्धतीने ही सुद्धा व्हिडिओ या ठिकाणी बनवण्याचा प्रयत्न केला आहे. अतिशय महत्त्वाची व्हिडिओ आहे, कारण मित्रांनो, आपण किंवा आपले नातेवाईक अनेक वेळा शासकीय काम होत नाही किंवा त्या ठिकाणी टाळाटाळ होते किंवा त्या ठिकाणी आपलं ऐकून घेत नाही, अशी लोकं असं आपण ऐकतोय आणि असं ऐकत असताना आपली लोकं निराश होतात. परंतु मित्रांनो, जर त्या अधिकाऱ्याविषयी जर अभिप्राय जर नोंदवला तर आपलं काम 100% होऊ शकतो, कारण अभिप्राय नोंदवल्यानंतर त्या अधिकाऱ्यावरती खूप मोठा गुन्हा किंवा शिक्षा होऊ शकते. ती शिक्षा कोणती, अभिप्राय कसा नोंदवायचा, अभिप्राय नोंदवल्यानंतर काय होतं, नेमकं काय आहे, याविषयी A to Z माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या अधिकाऱ्यांच्या विरोधी किंवा या अधिकाऱ्यांच्या बद्दल आपल्याला जर अभिप्राय नोंदवायचा असेल तर नेमकं कोणत्या कारणामुळे किंवा कोणत्या गोष्टी घडल्या तर अभिप्राय नोंदवू शकता, याविषयी मी काही मुद्दे या ठिकाणी काढलेले आहेत. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याला उडवाउडवीची उत्तर दिली. जर समजा एखाद्या अधिकाऱ्याने आपल्याला उडवाउडवीची उत्तर दिली, समजा आपण एखादं काम घेऊन गेलो किंवा एखादं काम आपण त्यांच्याकडे दिलं असेल तर आपल्याला तो उडवाउडवीचे उत्तर देतो. म्हणजे काय, तर आम्हाला दुसरी कामं नाहीत का, तुमचं काम होणार आहे, थांबा जरा, एवढी काही कशी काय, आम्हाला दुसरी कामं असतात, असं जर उडवाउडवीची उत्तर दिली किंवा साहेब नाही आहेत, साहेब आल्यानंतर करू, नेट नाही आहे किंवा वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी जर त्या ठिकाणी जर त्यांनी जर त्या ठिकाणी सांगितल्या तर अशी जर उडवाउडवीचे उत्तर जर आपल्याला मिळत असेल तर त्यावेळेस आपण अभिप्राय नोंदवू शकतो. त्यानंतर पुढचा सर्वात महत्त्वाचा, जास्त वेळ बसून ठेवणं. आपण एखाद्या वेळेस काय होतं, आपलं काम घेऊन जातो किंवा एखादं काम आपण दिलं असतं, त्या कामाचा पाठपुरावा करण्यासाठी आपण त्या ठिकाणी जातो आणि त्या ठिकाणी आपल्याला तो अधिकारी बसवून ठेवतो की थांबा जरा बाहेर, आम्ही दुसऱ्या कामामध्ये आहोत, हे काम झाल्यानंतर आम्ही तुमचं काम घेतो, असं 1 तास 2 तास ती लोकं आपल्याला बसून ठेवतात. तर अशा वेळेस सुद्धा तुम्ही अभिप्राय नोंदवू शकता. उडवा उडवीची उत्तरं, त्याचबरोबर जास्त वेळ जर तुम्हाला तात्काळ ठेवलं, बसून ठेवलं तर तुम्ही त्या ठिकाणी अभिप्राय नोंदवू शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे स्वतः बोलवणे आणि वेळेवर उपस्थित न राहणे. आता कधी कधी काय होतंय, अधिकारी आपल्याला बोलवतो, अधिकारी बोलवत असताना तो एखादा कागदपत्र सुद्धा तयार करतो, डॉक्युमेंट्स तयार करतो की बाबा या या शेतकऱ्यांना किंवा या या व्यक्तीला बोलवा आणि त्याची सुनावणी वगैरे घ्या. अशा वेळेस काय होतंय, तो स्वतः आपल्याला बोलवतो, बोलवल्यानंतर त्याने उपस्थित राहणं खूप गरजेचं आहे, मात्र तो कधीच उपस्थित राहत नाही किंवा वेळेवर उपस्थित राहत नाही, आपल्याला थांबवून राहावं लागतं. तर अशा वेळेस सुद्धा म्हणजे स्वतः त्याने बोलवलंय परंतु तो मात्र त्या ठिकाणी उपस्थित राहत नाही, तर अशा वेळेस मात्र तुम्हाला अभिप्राय नोंदवता येतो. त्याचबरोबर सुनावणी वेळेवर न घेणं म्हणजेच काय, तर एखाद्या कामासंदर्भात सुनावणी असते, प्रथम पक्ष असतो, द्वितीय पक्ष असतो किंवा अनेक शेतकरी एकत्र येतात, त्यावेळेस सुनावणी होते, एखाद्या कामाविषयी निर्णय द्यायचा असेल तर सुनावणी होते, तर ती सुनावणी सुद्धा काही वेळेस वेळेवर होत नाही. म्हणजे आजची सुनावणी उद्या होणार, परवा होणार, वेळेवर होणार नाही. अशा वेळेस सुद्धा आपण त्या अधिकाऱ्याच्या संदर्भात अभिप्राय नोंदवू शकतो किंवा अभिप्राय लिहू शकतो. त्याचबरोबर कामामध्ये कसूर करणे, विलंब लावणे. एखादा व्यक्ती काम अतिशय क्षुल्लक असतो, कमी वेळेचा असतो, पण मात्र तो खूप जास्त वेळ घेतो किंवा जास्त विलंब लावतो, आपल्याला सुद्धा माहीत आहे की ते काम फक्त एका सहीने होणार आहे, मात्र तो त्या ठिकाणी वेळ लावतो किंवा कसूरपणा करतोय. वेळेवर काम न केल्यामुळे आपण त्याच्यावरती अभिप्राय नोंदवू शकतो. अशा पद्धतीने मित्रांनो अनेक कारणं आहेत की त्या कारणामुळे आपण अभिप्राय नोंदवू शकतो. ही सर्व कारणं जर तुमच्या बाबतीत होत असेल तर तुम्ही बिनधास्त त्या ठिकाणी अभिप्राय नोंदवू शकता. पण अभिप्राय नोंदवण्याच्या अगोदर आपल्याला त्या अधिकाऱ्याशी बोलावं लागणार आहे. समजा एखाद्या अधिकाऱ्याशी आपण बोललोच नाही आणि तो जर त्या पद्धतीने वागलाच नाही तर आपण त्या ठिकाणी अभिप्राय नोंदवू शकत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला त्याच्याशी बोलायचं आहे की बाबा सर, खूप दिवस झाले, डॉक्युमेंट्स दिलेत, कागदपत्र दिलेत, काम अतिशय कमी वेळेचं आहे, पण अद्याप तुम्ही तो काम केलेलं नाहीत, काय अडचण काय आहे, का करत नाही, असं तुम्ही त्यावेळेस त्यांच्याशी बोलणार. त्यावेळेस मात्र तुमच्या आणि त्याच्यामध्ये चर्चा होणार. ही चर्चा वेगळ्या दिशेने होऊ शकते, वेगळ्या मार्गाने होऊ शकते. आणि त्या ठिकाणी जर समजा तुमच्यामध्ये बोलचाल जर झाली, बोलणं चालणं जर वाढलं तर त्या ठिकाणी तुम्हाला तो पॉईंट मिळतो आणि त्या ठिकाणी तुम्ही त्याच्याविषयी अभिप्राय नोंदवू शकतात. आता हा अभिप्राय नोंदवायचा असेल तर नेमकं काय, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक PDF file देतो, त्या PDFच्या माध्यमातून तुम्ही अभिप्राय नोंदवू शकता. मी या व्हिडिओमध्ये तो Abhipray kasa लिहायचा याविषयी सुद्धा मी डिटेलमध्ये माहिती देणार आहे. कदाचित व्हिडिओ मोठी होणार आहे, परंतु अभिप्राय संदर्भात अधिकाऱ्यांना अभिप्रायच्या कशा पद्धतीने वटणीवर आणता येईल, एक असं एक वाक्य आहे की अभिप्राय नोंदवा आणि अधिकाऱ्यांना कामाला लावा, असं एक वाक्य जर तुम्ही डोळ्यासमोर ठेवलं तर या अभिप्रायाचा खऱ्या अर्थाने उपयोग होणार आहे. आता अभिप्राय नोंदवायचा असेल तर तो कसा नोंदवायचा, एक लक्षात ठेवा, हा अभिप्राय त्या अधिकाऱ्याच्या वरिष्ठाला नोंदवायचा असतो. म्हणजे तो जो अधिकारी आहे त्या अधिकाऱ्याचा संपूर्ण डिटेल्स लिहायचे, तो कसा लिहायचा मी दाखवणारच आहे, पण त्याच्या वरिष्ठाला तो प्रति करायचा, म्हणजे त्या वरिष्ठाच्या नावाने हा अभिप्राय नोंदवायचा असतो. त्याच्यामध्ये तो अभिप्रायामध्ये त्या व्यक्तीच्या विषयी संपूर्ण माहिती लिहायची आणि हा अभिप्राय नोंदवल्यानंतर तो अधिकारी किंवा तो जो वरिष्ठ अधिकारी असतो त्याच्यावर शिस्तभंगाची कारवाई करू शकतो. जो अधिकारी आपल्याला त्रास देतो त्याच्या सेवा पुस्तिकेमध्ये तशी नोंद केली जाते का हा व्यक्ती किंवा हा अधिकारी कामचुकारपणा करत होता किंवा हा अधिकारी बेकायदेशीर वागत आहे किंवा हा अधिकारी या ठिकाणी शिस्तभंग करत आहेत, अशा अनेक त्यांची जी पुस्तिका असते त्या पुस्तिकेमध्ये शेरा लावला जातो आणि त्याच्यावरती गुन्हा देखील होऊ शकतो किंवा त्याच्यावर कारवाई होऊ शकते, त्याला सस्पेंड सुद्धा होऊ शकतो. अशा पद्धतीने जर समजा तुम्ही एखादी ॲक्टिव्हिटी केली, अभिप्राय जर नोंदवला आणि तो अभिप्राय जर त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे जर गेला तर खालचा अधिकारी सुधारल्याशिवाय राहणार नाही, कारण लगेचच त्याच्यावरती ॲक्शन घेतली जाते. कारण मित्रांनो, एखाद्या वरिष्ठ अधिकारी चांगले असतात, म्हणजे त्यांना शेतकरी किंवा इतर सर्वसामान्यांना सेवा द्यावी हा उद्देश असतो. जर समजा एखादा वरिष्ठ अधिकारी सुद्धा काटकसर करत असेल, तुमचे चुकीचं वागत असेल, तर त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यापर्यंत तुम्ही पोहोचवू शकता. डायरेक्ट तुम्ही CM पर्यंत हा अभिप्राय नोंदवू शकता. एवढा याला पॉवर किंवा एवढी ताकद आहे. त्यामुळे अभिप्राय जर नोंदवला याची नोंद जर वरिष्ठ अधिकाऱ्यांना जर घेतली किंवा घ्यावीच लागते आणि घेतल्यानंतर त्याच्यावरती कारवाई होते. ह्या जर गोष्टी घडल्यानंतर साहजिकच तो अधिकारी मात्र तुमचं काम वेळेवर करणार आहेत. म्हणून अभिप्राय नोंदवा आणि अधिकाऱ्यांना वटणीवर आणा हे वाक्य आता या ठिकाणी सिद्ध होतंय. आता मित्रांनो, हा अभिप्राय कसा लिहिला जातो आणि याला शासन निर्णयाचा बेस कसा आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी समजून घेऊया. तर मित्रांनो, अभिप्राय कसा लिहायचा याची सुद्धा माहिती असणं खूप गरजेचं आहे. मी समोर तुम्हाला एक फॉर्म देतोय, हा फॉर्म कसा भरला जातो याविषयी माहिती जाणून घ्यायची आहे आपल्याला आता या ठिकाणी. तर मित्रांनो, सदर फॉर्मची प्रिंट किंवा PDF file मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्यावरती क्लिक करून तुम्ही त्याची प्रिंटआउट मारायची आणि मी ज्या पद्धतीने सांगतोय तो त्या पद्धतीने तुम्हाला भरायचा आहे. या ठिकाणी लिहिलंय काय, तर अभ्यागतांना अभिप्राय नोंदवण्यासाठी फॉर्म. आता अभ्यागत म्हणजे काय, तर नागरिक, जे नागरिक असतात ते नागरिक, नागरिकांना अभिप्राय नोंदवायचा असेल तर त्यासाठी फॉर्म या ठिकाणी दिलाय आणि तो अर्जाचा नमुना सुद्धा दिलाय. आता या ठिकाणी काय दिलंय, प्रति माननीय विभाग प्रमुख, म्हणजे जो अधिकारी कामचुकारपणा करतोय त्याच्या विभागाच्या प्रमुखाला तुम्हाला या ठिकाणी हे पत्र किंवा हे अभिप्राय लिहायचं आहे. इथे विषय दिलाय, नोंदवलेल्या अभिप्राय नोंदीच्या अनुषंगाने तत्काल कारवाई करण्याबाबत, हा एक त्या ठिकाणी विषय दिलेला, हा विषय तसाच राहू द्या. या संदर्भात या ठिकाणी एक संदर्भ दिलाय, शासन निर्णय दिलाय. हा शासन निर्णय सुद्धा मी या ठिकाणी खाली तुम्हाला खाली या ठिकाणी दिलाय बघा. या ठिकाणी हा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयाच्या आधारे आपल्याला हे सर्व काही करायचं आहे. आता या ठिकाणी काय काय दिलंय, कशा पद्धतीने हा फॉर्म भरायचा आहे या ठिकाणी आपण समजून घेऊया. या ठिकाणी अभ्यागताचे म्हणजे नागरिकाचे संपूर्ण नाव आणि पत्ता तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. पूर्ण नाव टाकून घ्यायचं, त्याचा पत्ता टाकायचा, त्याचबरोबर त्याचा मोबाईल नंबर टाकायचा, त्याचा ईमेल ID तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रॉपर या ठिकाणी भरायचं आहे. आणि या ठिकाणी महोदय वगैरे दिलाय. आपणास विनंती करतो की हा शासन निर्णय दिला, हा शासन निर्णय समजून घ्या व्यवस्थित. आणि या ठिकाणी टिंबटिंब या कार्यालयात म्हणजे कोणतं कार्यालय आहे, तर पंचायत समिती आहे का किंवा तहसील कार्यालय आहे का किंवा ग्रामपंचायत वगैरे आहे का, त्या कार्यालयाचं तुम्हाला या ठिकाणी नाव टाकायचं आहे. आणि या कार्यालयात अधिकारी, कर्मचारी, श्री आणि श्रीमती, त्या अधिकाऱ्याचं तुम्हाला या ठिकाणी नाव लिहायचं आहे, पूर्ण नाव लिहायचं आहे, त्याचं पदनाम काय आहे ते लिहायचं आहे आणि आस्थापन क्रमांक म्हणजे तो टेबल क्रमांक नेमका कोणता आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी लिहायच्या आहेत. त्यानंतर आणखी खाली आल्यानंतर आणि यापुढे असं दिलं की यांच्याकडे सोबत जोडलेले प्रकरणाच्या आणि संबंधित लोकसेवकाकडून, लोकसेवक म्हणजे कोण, तर जो अधिकारी असतो तो अधिकारी आपला लोकसेवक असतो, आपला सेवक असतो, कारण आपण त्यांना पगार देतो, आपण त्यांना पैसे देतो, त्यामुळे तो आपला लोकसेवक आहे. यांना ज्या सेवा किंवा त्यांच्यावर कायद्यानुसार अधिकार क्षेत्रानुसार मी माझे काम दिनांक टाकायचे, आपण कोणत्या दिवशी ते काम दिलंय ते, त्याची वेळ टाकायची आहे. या वेळेत संबंधित कार्यालयात भेट घेतली असता संबंधित लोकसेवकाने माझ्याशी केलेले वर्तन या बाबतीत लोकसेवक आणि माझ्यातला संवाद विवरण पुढीलप्रमाणे असून या अनुषंगाने आपण माझ्या अभिप्रायाची नोंद आपल्या दप्तरी करून तशीच नोंद ही संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्या गोपनीय अहवालात करावी ही विनंती.
तसेच महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979 व महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979 मधील नमूद तरतुदीनुसार विनाविलंब कारवाई करण्यात यावी. अशा पद्धतीने हे संपूर्ण व्यवस्थित बनवलेलं आहे आणि जसे तसं त्याचे प्रिंट मारून तुम्हाला त्या ठिकाणी तो वापरायचे. पुढे बघा काय दिलंय, शासकीय कार्यालयात लोकसेवकाने दिलेली वागणुकीचे वर्णन कथन पुढीलप्रमाणे. आणि या ठिकाणी मित्रांनो तुमच्यामध्ये आणि त्या अधिकाऱ्यामध्ये नेमकं काय घडलंय हे सर्व तुम्हाला डिटेलमध्ये लिहायचं आहे की बाबा या या दिवशी या या ठिकाणी मी आलो, असं असं काम घेऊन गेलो, परंतु त्याला मी अशी अशी विचारपूस केली तर त्यांनी असं मला उत्तर वगैरे दिले. या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थितपणे मांडायच्या आहेत. त्यानंतर खाली बघा काय दिलंय, सबब आपणाकडे शासकीय प्राधिकरणाचे वरिष्ठ प्रमुख या नात्याने आपले अधीनस्थ असणारे वर नमूद कार्यालयातील लोकसेवक यांनी दिलेल्या वागणुकीची तक्रार नमूद शासन परिपत्रकाच्या आधारे देत असून आपण निरीक्षपणे व पारदर्शकतेच्या आधारावर दखल घेऊन कार्यवाही प्रस्थापित करावी किंवा सदर बाब आपल्याकडे अधिकार नसल्याचे सदर प्रकरण सक्षम प्राधिकरणाने योग्य ती कारवाई करावी यासाठी पाठवत आहोत. अशा पद्धतीने मित्रांनो, आणि व ती प्रत माझ्या पत्त्यावर माहितीसाठी मिळावी किंवा ही नम्र विनंती. त्याचबरोबर या ठिकाणी दिनांक टाकायची, ठिकाण टाकायची आणि या या ठिकाणी तुम्हाला सही करायची. अशा पद्धतीने मित्रांनो हा अभिप्राय तुम्हाला नोंदवायचा आहे. या अभिप्रायाची PDF file मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, तुम्ही ती प्रिंटआउट मारायची आणि त्या संबंधित अधिकाऱ्याचं अभिप्राय तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा मुद्दा असा की प्रत तुम्हाला रवाना करायची, म्हणजे हा अभिप्राय तुम्हाला त्याच्या ज्या झेरॉक्स कॉपी असतात ह्या झेरॉक्स कॉपी त्यांच्या विविध जे अधिकारी असतात, विविध विभाग असतात त्यांना एक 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 प्रत तुम्हाला सादर करायची. समजा तुमच्या पंचायत समिती असेल तर तहसील कार्यालयामध्ये द्या किंवा त्याचबरोबर प्रांत ऑफिसला द्या किंवा कलेक्टर ऑफिसला द्या. अशा अनेक ठिकाणी तुम्ही ह्या प्रती जोडू शकता, जेणेकरून जो त्या अधिकाऱ्याचा वरिष्ठ अधिकारी असतो तो तत्काल त्या ठिकाणी ॲक्शन घेणार, कारण त्याला लगेच समजणार आहे की बाबा या व्यक्तीने अनेक लोकांना ही प्रत दिलेली आहे, त्यामुळे आपल्याला याच्यावरती कारवाई किंवा ॲक्शन घ्यावीच लागणार आहे. अशा पद्धतीने हा अभिप्राय जर तुम्ही व्यवस्थित दिला तर 100% तो व्यक्ती किंवा तो अधिकारी वटणीवर येणार आहे. आता थोडक्यात आपण या ठिकाणी शासन निर्णय, हा शासन निर्णय सुद्धा समजून घेऊया. या ठिकाणी दिले प्रत्येक सार्वजनिक प्राधिकरणाकडे अभ्यागतांना म्हणजे नागरिकांना अभिप्रायासाठी फॉर्म उपलब्ध करून देणे किंवा फॉर्म ठेवणे. म्हणजे या ठिकाणी या शासन निर्णयानुसार तर एक आपल्याला कळतं की प्रत्येक कार्यालयामध्ये हा Abhipray form हा त्या अधिकाऱ्यांना ठेवायचा असतो, आपल्याला नाही. पण अधिकारी लोक काही ठेवणार नाही, त्यामुळे आपण स्वतः तो फॉर्म घ्यावा आणि व्यवस्थित भरून त्या ठिकाणी द्यायचं, समजून घ्यायचं. या ठिकाणी बघा काय दिलंय, प्रत्येक सार्वजनिक प्राधिकरण म्हणजे प्रत्येक विभागाकडे अभ्यागतांना अभिप्रायासाठी फॉर्म ठेवण्यात यावे. सदर फॉर्म ईमेलद्वारे किंवा सेवा पुरवणाऱ्या नोडल प्राधिकारी पर्यवेक्षकाकडेही पाठवण्यात यावे. सदर अभिप्रायाचे फॉर्म प्रत्येक महिन्याला संबंधित अधिकाऱ्यासमोर उघड करण्यात यावे आणि सदर अधिकाऱ्याच्या जनतेबरोबरच्या वागणुकी अनुषंगाने त्याच्या गोपनीय अहवालात मूल्यमापन करण्यासाठी वापर करण्यात यावा. अशा पद्धतीने मित्रांनो हा 2 नंबरचा जो मुद्दा आहे, या 2 नंबरच्या मुद्द्यावरून असं या ठिकाणी स्पष्ट होतं आहे की हा अभिप्राय दर 3 महिन्याला त्याचं वाचन केलं जावं. ज्या अधिकाऱ्याच्या संदर्भात हो अभिप्राय आलेला आहे त्या अभिप्रायाच्या संदर्भात चर्चा झाली पाहिजे आणि त्या अभिप्रायानुसार तो अधिकारी असा का वागला, शेतकऱ्याचं किंवा नागरिकांचं काम का झालं नाही याच्यावरती चर्चा होणार आणि त्याच्या शेऱ्याबुकवरती जी सेवा पुस्तिका असते त्या सेवा पुस्तिकेमध्ये तशी नोंद केली जाते, त्याच्यावर शिस्तभंगाची कारवाई केली जाते आणि ही कारवाई होऊ नये यासाठी तो अधिकारी विनंती करणार किंवा कदाचित तो काम तुमचं वेळेवर पूर्ण करणार आणि त्या ठिकाणी तुमचं काम होणार. अशा पद्धतीने मित्रांनो या अभिप्रायाच्या माध्यमातून अनेक लोकांची कामं झालेली आहेत, तुमचीही कामं होणार आहेत. हा Abhipray form व्यवस्थित समजून घ्यायचा आहे, व्यवस्थित भरायचा आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने जर एखाद्या अधिकारी जर चुकीच्या पद्धतीने वागत असेल आणि तुमचं काम जर वेळेवर व्हावं असं जर वाटत असेल तर त्या अधिकाऱ्याला वटणीवर आणण्यासाठी मी सांगितल्या पद्धतीने जर तुम्ही अभिप्राय लिहिला तर तो अधिकारी यापुढची सर्व कामे तुमची वेळेवर करणार, व्यवस्थित करणार, कोणत्याही प्रकारच्या चुकीच्या पद्धतीने वागणार नाही हे या ठिकाणी सिद्ध होणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो अनेक लोकांना अनेक अधिकाऱ्यांकडून होणारा त्रास होऊ नये यासाठी अतिशय महत्त्वाची व्हिडिओ या ठिकाणी मी बनवलेली आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकांसाठी उपयुक्त आहे. परंतु मित्रांनो ही व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही मला मदत करायची आहे, तुम्ही मला सहकार्य करायचे आहे. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.